Tejwarta News Network.
हमेशा सच के साथ.
ते आमदार विटेकर, जिल्हा परिषदची निवडणूक महत्वाची वाटते, ते विटेकर परभणीत आता सहा दिवस झालं भेटायला आला का? पालकमंत्री बोर्डीकर भेटायला आले का? लाज वाटली पाहिजे यांना लोकप्रतिनिधित्व करताना. आणि पी I कडे जिल्हा परिषद सदस्य जातोय, पी I कडे पालकमंत्र्याचा फोन जातोय, पी I कडे आमदाराचा फोन जातोय. हे सगळे सह आरोपी करा, पी आयचं व्हीडीआर सीडीआर चेक करा, एसपीनी दखल घ्यावी. परभणी काय दंगल घडलेली इथं, हे माणसं मेलं महाराष्ट्र वेठीस धरला जाईल, तरी सुद्धा जाग येत नाही. आज खितपत पडले तो मुडदे पडतील उद्या परवा. औरंगाबादला पाठवा, दिल्लीला पाठवा, लंडनला, अमेरिकेला पाठवा विमानाने. दलितांचे आहेत म्हणून तुम्ही सोडून द्यायचे. अहो सगळ्यात मोठा हल्ला आहे आमच्यावर. एक घर घेरलंय, दीडशे लोकांनी मारलंय. एसपींनी सुद्धा दखल घ्यावी. राज्य सरकारचे आमचे गृहमंत्री कुठे आहेत, त्यांनी दखल घ्यावी. त्याच्यामध्ये बावीस कलमांतर लहान लेकरू, चौदा वर्षाची मुलगी, तिला सुद्धा मारलंय, तिचा हात मोडलाय. बारा बारा वर्षाचे मुलं त्या ठिकाणी फ्रॅक्चर केलेत.
त्या मुलीचं
वृद्ध बहात्तर वर्षाचा माणूस डोळ्यातून आमच्या, तो आमचा बाप माणूस, त्याला डोळ्यातून ढासाढासा पाणी येतंय ते आटवल्यावर त्याला वाटतंय तर मेलो तर बरं होईल, गावाकडे जाऊन पुन्हा मरणं. एक जण म्हणतो माझ्या शेतात पाणी द्यायला जमल का, एवढे भयभीत झालेत. हा महाराष्ट्र कुणाचा आहे? फुले शाहू बाबासाहेबांचा महाराष्ट्र, दहशतवाद्यांचा महाराष्ट्र कधी झाला? हा आतंकवादी हल्ला आहे. हे सगळे हरामखोर ज्यांनी हल्ला केलाय ते जातीवादी आतंकवादी आहेत. गोळ्या घाला त्यांना. सामूहिकरित्या एकत्र येऊन तुमच्याकडे पाठबळ असल्याशिवाय हल्ला करू शकतात का? पाठबळ आहे, राजकीय सगळं पाठबळ वापरलेलं आहे. यांचा कोण मेन मास्टर माइंड आहे? कुणाच्या बळावर उडते ते? का गावाचं कोम्बिंग झालं नाही? कुणी कुणी कुऱ्हाडी आणल्या, काय घरात घुसले नाही? दलितांचे कोम्बिंग कसे केले परभणीमध्ये? कुणा कुणाला बाहेर काढून कसे कसे नाचले? आता यांच्या गावात घुसायला यांच्या गाडीत दम का नाही? का तुम्ही त्यांच्या घरातले हत्यार काढत नाहीत? कोणत्या काट्याने मारलं, कोणत्या कुऱ्हाड्याने मारलं, कुठं तलवारी ठेवल्यात? लाज वाटायला पाहिजे यांना. म्हणजे आमचं कोम्बिंग आणि इथं काय जातीमुळं त्यांचं कोम्बिंग होणार नाही, आमचं कोम्बिंग होणार, कारण आम्ही दलित. शंभर दीडशे लोक काटा कुराड्या घेऊन हल्ला करतायत. आणा ना काट्या कुराड्या, कुठं ठेवल्यात, कुणी आणल्यात?
माणसं मारता मारता वाचलेत. गृहमंत्र्यांनी दखल घ्यावी. हे जर लवकर बारा तास चोवीस तासाच्या आत सगळे जर आरोपी अटक झाले नाही तर पुन्हा महाराष्ट्रामध्ये रस्त्यावर सगळे उतरल्याशिवाय राहणार नाहीत. सगळ्यात मोठा बौद्ध समाजावरील इतिहासातला मोठा हल्ला यो, सगळ्यात मोठा हल्ला आहे. ते हरामखोर जयंतीचा झेंडा जाळतात. याच्या आधी गुन्हा दाखल होतो का? प्रतिबंधात्मक कारवाई केली नाही का? त्यांना तडीपार केलं नाही का? त्यांना मोका लावला नाही? या सगळ्यावर मोका लावा, एस I T मार्फत चौकशी करा, ही आमची या ठिकाणी मागणी आहे. त्यात सहा सात आरोपी अटक आहेत, बाकी पण अटक करायला लावू. त्या ठिकाणी पोलिसांनी जर जबाबदारी व्यवस्थित घ्यावी, पोलिसांना आव्हान करतोय. ही विटेकर बोर्डीकर चार पाच वर्षाचे आहेत, तुम्ही कायम आहेत लक्षात ठेवा. तुमच्याकडे समाजाचं रक्षण आहे. यांना काय मतासाठी आतंकवाद्याच्या पाठीमागे उभा राहिल्यात. राजेश विटेकर काय नावावर त्याचं?
राजेश विटेकर.
राजेश विटेकरला लाज वाटायला पाहिजे. परभणीत फिरतोय, उमेदवारांच्या मुलाखती घेत आणि इथं मोडलेले आमचे दलितांचे माणसं भेटायला, त्यावेळेस मात्र निळा झेंडा गाडी लावून मतं मागायला. विटेकरला आता काही तरी वाटत नाही. अरे एका सुद्धा पालकमंत्र्याला येऊन या लेकरांच्या डोक्यावर हात ठेवू वाटत नाही का? तर ते दलित आहेत, आमचा वापर मतापुरता. न्याय मिळणार, न्याय सोडणार नाही, त्याच्यात एकालाही सोडणार नाहीत. पोलिसांना सुद्धा सांगतोय, तात्काळ गावात जाऊन कोम्बिंग करा. एसपीनी सुद्धा गावात जावं. दुर्दैव इथं कुणीच भेटायला आलं नाही आणखी.